म्हणून प्रेमावरची एक छोटीशी रचना आपणासमोर सादर करतो. गाल लाली लाल झाले, गाल लाली लाल झाले, प्रेम माला माल झाले. गाल लाली लाल झाले, प्रेम माला माल झाले. काय सांगू मी तुम्हाला, मिसरा आहे हा. हा काय सांगायचं, काय सांगू मी तुम्हाला, खूप काही काल झाले. काय सांगू मी तुम्हाला, खूप काही काल झाले. गाल लाली लाल झाले, प्रेम माला माल झाले. वार केले पाकळ्यांनी, किती हिंमत. वार केले पाकळ्यांनी, ओठ माझे ढाल झाले. वार केले पाकळ्यांनी, ओठ माझे ढाल झाले. गाल लाली लाल झाले, प्रेम माला माल झाले. स्तब्ध झाले शब्द सारे तुमच्यासारखे. एवढे टेन्शनमध्ये बसले. सागरने आधी जाहीर केलं की टेन्शनमध्ये बसू नका, सगळ्या हाताची घडी घालून अगदी टेन्शनमध्ये बसलेला आहे. असा बिंदास. स्तब्ध झाले शब्द सारे, तुम्हाला स्तब्ध झाले शब्द सारे, मौन वेडे ताल झाले. शब्द झाले, स्तब्ध झाले शब्द सारे आणि मौन वेडे ताल झाले. सोसते ती वेदना पण, ती म्हणजे ती नव्हे हा, वेदना. सोसते ती वेदना पण वेदनेचे हाल झाले. सोसते ती वेदना पण वेदनेचे हाल झाले. गाल लाली लाल झाले, प्रेम माला माल झाले. एकदा ना दोनदा, मॅडम हसायला लागले बाबा. एकदा ना दोनदा, हेच सालो साल झाले, हेच सालो साल झाले. गाल लाली लाल झाले, प्रेम माला माल झाले, प्रेम माला माल झाले. धन्यवाद. वा.